सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे बुरशीजन्य जे संसर्ग होतो त्याच्यावरती उपाय. तर पहिला आहे खाज सुटणे. खाज सुटणे हे अनेक बुरशीजन्य संसर्गाचे एक सामान्य लक्षण आहे, विशेषतः जे त्वचा आणि श्लेष्मल त्वचेवर परिणाम करतात. दुसरं म्हणजे लालसरपणा आणि सूज. बुरशीजन्य संसर्गामुळे प्रभावित भागात लालसरपणा आणि सूज येऊ शकते, ज्यामुळे अस्वस्थता आणि संवेदनशीलता येऊ शकते. नंतर आहे पुरळ. बुरशीजन्य संसर्गामुळे अनेकदा पुरळ उठतात, जे त्वचेवर लाल किंवा खवलेयुक्त ठिपके म्हणून दिसतात. नंतर आहे फोड. काही बुरशीजन्य संसर्गामुळे द्रवाने भरलेले फोड तयार होऊ शकतात, जसे की खेळाडूच्या पायावर किंवा नागिन ज्यावेळेस होते त्या बाबतीत. त्वचेचे सोलणे किंवा भेगा पडणे. काही बुरशीजन्य संसर्गांमध्ये त्वचा सोलणे किंवा भेगा पडणे सुरू होते, ज्यामुळे वेदना होतात आणि पुढील संसर्गाचा धोका वाढतो. पुढचं आहे वेदना किंवा अस्वस्थता. बुरशीजन्य संसर्ग वेदनादायक असू शकतात, विशेषतः जर ते शरीराच्या संवेदनशील भागावर परिणाम करतात किंवा त्वचेच्या खोल थरांमध्ये प्रवेश करतात. नंतर आहे दुर्गंधी. खेळाडूच्या पायावर किंवा बुरशीजन्य नखांच्या संसर्गासारखे संक्रमण दुर्गंधी निर्माण करू शकतात. त्याच्यानंतर आहे रंगहीन नखे. नखांमध्ये बुरशीजन्य संसर्ग जसे की ऑन्कोमायकोसिस नखे रंगीत, जाड आणि ठिसूळ होऊ शकतात. नंतर आहे तोंडात पांढरे डाग. तोंडात बुरशीजन्य संसर्ग, ओरल थ्रश, जीभ, गाल आणि घशाच्या आतील भागात पांढरे डाग म्हणून दिसू शकते. पुढचं आहे योनीतून स्राव. योनीतून यीस्ट संसर्ग झाल्यास महिलांना असामान्य योनीतून स्राव, खाज सुटणे आणि जळजळ जाणवू शकते. बुरशीजन्य संसर्ग कशामुळे होतो? बुरशीजन्य संसर्ग विविध प्रकारच्या बुरशींमुळे होतो, जे सामान्यतः वातावरणात आढळणारे सूक्ष्मजीव असतात. हे बुरशी उबदार, ओलसर आणि गडद वातावरणात वाढू शकतात, ज्यामुळे शरीराचे काही भाग संसर्गास अधिक संवेदनशील बनतात. बुरशीजन्य संसर्गाची काही सामान्य कारणे आणि जोखीम घटक खालीलप्रमाणे आहेत. कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती, आजार, काही औषधे किंवा वैद्यकीय परिस्थिती यासारख्या घटकांमुळे कमकुवत रोगप्रतिकारक शक्ती बुरशीजन्य संसर्गाचा धोका वाढू शकते.
नंतर आहे उबदार आणि दमट वातावरण. सार्वजनिक बाथरूम, स्विमिंग पूल आणि घामाने भरलेले शूज किंवा मोजे यासारख्या उबदार आणि दमट वातावरणात बुरशी वाढू शकते. नंतर आहे अयोग्य स्वच्छता. अपुरी वैयक्तिक स्वच्छता बुरशीच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार करू शकते आणि संसर्गाचा धोका वाढू शकते. नंतर आहे त्वचेपासून त्वचेपर्यंत संपर्क. बुरशीजन्य संसर्ग संक्रमित व्यक्तीशी किंवा टॉवेल, कपडे किंवा क्रीडा उपकरणे यासारख्या दूषित पृष्ठभागांशी थेट संपर्क साधून पसरू शकतो. पुढे आहे घट्ट कपडे घालणे. ओलावा शोषून घेणारे घट्ट कपडे घालणे बुरशीजन्य वाढीसाठी योग्य वातावरण तयार करू शकते, विशेषतः घर्षण आणि घाम येण्याची शक्यता असलेल्या भागात. नंतर आहे ओले शूज. ओल्या किंवा घामाने भरलेल्या शूज आणि मोजांमध्ये पाय जास्त काळ ठेवल्याने खेळाडूंच्या पायाला दुखापत होऊ शकते. पुढे आहे अंतर्निहित आरोग्य स्थिती. मधुमेहासारख्या काही आरोग्य स्थितींमुळे कॅन्डिडियासिससारख्या विशिष्ट बुरशीजन्य संसर्गाचा धोका वाढू शकतो. प्रतिजैविक आणि स्टिरॉइड्स. प्रतिजैविक किंवा स्टिरॉइड्सचा दीर्घकाळ वापर त्वचेवर किंवा श्लेष्मल त्वचेवर सूक्ष्मजीवांचे संतुलन बिघडू शकतो, ज्यामुळे बुरशीजन्य संसर्गाचा धोका वाढतो. वय. बुरशीजन्य संसर्ग सर्व वयोगटातील लोकांना प्रभावित करू शकतो, परंतु विशिष्ट प्रकारचे संसर्ग विशिष्ट वयोगटात अधिक सामान्य असू शकतात. त्वचेच्या पटांमध्ये जास्त ओलावा. जॉक इच किंवा इंटरट्रिगोसारखे संक्रमण त्वचेच्या पटांमध्ये होऊ शकते, जिथे ओलावा अडकतो. कमकुवत नखे. नखांमध्ये बुरशीजन्य संसर्ग नखे खराब झाल्यावर किंवा कमकुवत झाल्यावर होऊ शकतो. बुरशीजन्य संसर्गासाठी घरगुती उपचार बघूयात आपण. तर नक्कीच तुम्हाला या घरगुती उपचारांचा फायदा होईल. चहाच्या झाडाचे तेल. चहाच्या झाडाचे तेल, जे त्याच्या अँटीफंगल गुणधर्मांसाठी ओळखले जाते, ते प्रभावित भागात ऑइलने पातळ करून लावता येते. तर याची चेतावणी आहे, चहाच्या झाडाचे तेल काही व्यक्तींमध्ये त्वचेची जळजळ किंवा ॲलर्जी होऊ शकते. ते जास्त वापरण्यापूर्वी नेहमीच पॅच टेस्ट करा. साईड इफेक्ट्स कोणते आहेत? लालसरपणा, खाज सुटणे आणि जळजळ होणे. दुसरं आहे apple cider vinegar. Apple cider vinegar ॲथलेटिकच्या पायासारख्या आजारांसाठी किंवा बुरशीजन्य त्वचेच्या संसर्गासाठी स्थायिक किंवा स्थानिक उपाय म्हणून पाय भिजवण्यासाठी वापरले जाऊ शकते. याची चेतावणी आहे, ॲपल सायडर व्हिनेगर अत्यंत आम्लयुक्त असते आणि योग्यरित्या पातळ न केल्यास ते त्वचेला जळजळ करू शकते.
याचे साईड इफेक्ट्स आहेत त्वचेची जळजळ आणि कोरडेपणा. पुढे आहे लसूण. लसूणमध्ये नैसर्गिक अँटीफंगल गुणधर्म आहेत. लसणाच्या काही पाकळ्या बारीक करा आणि पेस्ट प्रभावित भागात लावा. याची चेतावणी आहे, लसूण थेट त्वचेवर लावल्याने जळजळ आणि खाज येऊ शकते. विशेषतः जर जास्त काळ सोडली तर त्याच्यामुळे पण होऊ शकतं. त्याच्यानंतर आहे साईड इफेक्ट्स, त्वचेची जळजळ आणि लालसरपणा. त्याच्यानंतर आहे दही. फायदेशीर बॅक्टेरियांच्या वाढीस चालना देण्यासाठी आणि बुरशीजन्य संसर्गाशी लढण्यास मदत करण्यासाठी प्रोबायोटिकयुक्त दही सेवन केले जाऊ शकते. त्याची चेतावणी आहे, दही साधे किंवा चवदार किंवा गोड दही स्थिती बिघडू शकते. याचे दुष्परिणाम बघूयात. सामान्यतः वापरण्यासाठी आणि स्थानिक वापरासाठी सुरक्षित आहे, परंतु जर तुम्हाला ॲलर्जी असेल तर ते जळजळ निर्माण करू शकते. पुढे आहे नारळ तेल. तर प्रभावित भागात नारळ तेल लावल्याने बुरशीजन्य संसर्गामुळे होणारी खाज आणि जळजळ कमी होऊ शकते. याची चेतावणी काय दिलेली बघूया. काही लोकांना नारळ तेलाची ॲलर्जी असू शकते. ते मोठ्या प्रमाणात लावण्यापूर्वी पॅच टेस्ट करा. आता याचे दुष्परिणाम काय ते बघूया. खाज सुटणे किंवा पुरळ येणे यासारख्या सौम्य ॲलर्जिक प्रतिक्रिया आहेत. त्याच्यानंतर आहे कोरफड. कोरफडचा पण चांगला यूज होतो. कोरफड जेल त्वचेला शांत करते आणि ओलावा प्रदान करते. बुरशीजन्य संसर्ग बरे करण्यास मदत करते. आता याची चेतावणी बघूया. कोणत्याही रसायने किंवा सुगंधांशिवाय शुद्ध कोरफड जेल वापरा. काही व्यावसायिक उत्पादनांमध्ये असे पदार्थ असू शकतात ज्यामुळे त्वचेची जळजळ होऊ शकते. याचे दुष्परिणाम बघूयात. दुर्मिळ परंतु त्वचेची जळजळ किंवा ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकतात. त्याच्यानंतर आहे ओरेगॅनो तेल. ओरेगॅनो तेलात अँटीफंगल संयुगे असतात. ते तेल पातळ करा आणि ते त्वचेवर लावा. आता याची चेतावणी बघूया. ओरेगॅनो तेल हे प्रभावी आहे आणि ते नेहमी कॅरियर ऑइलने पातळ केले पाहिजे. थेट वापरल्याने त्वचेवर जळजळ होऊ शकते. याचे दुष्परिणाम आहेत त्वचेची जळजळ आणि लालसरपणा. त्याच्यानंतर हळद. हळदीमध्ये बुरशीनाशक गुणधर्म असतात. हळद आणि पाण्याची पेस्ट बनवा आणि ती प्रभावित भागात लावा. याची चेतावणी आहे, हळदीमुळे त्वचा आणि कपड्यांना डाग पडू शकतात. ते पूर्णपणे धुवावे याची खात्री करा. याचे दुष्परिणाम काय आहे? त्वचेवर डाग पडणे आणि सौम्य जळजळ होते.
पुढे आहे लिंबाचा रस. लिंबाच्या रसातील आम्लता बुरशीची वाढ रोखण्यास मदत करू शकते. प्रभावित त्वचेवर ताजे लिंबाचा रस लावा. याची चेतावणी बघूया. लिंबाचा रस खूप आम्लयुक्त असतो आणि त्यामुळे जळजळ होऊ शकते, विशेषतः तुटलेल्या त्वचेवर किंवा चीर गेलेल्या त्वचेवर. याचे दुष्परिणाम जळजळ, लालसरपणा आणि सूर्यप्रकाशाची वाढलेली संवेदनशीलता. त्याच्यानंतर आहे बुरशीजन्य संसर्ग टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक पद्धती. त्वचा स्वच्छ आणि कोरडी ठेवा. विशेषतः घामाच्या ठिकाणी सौम्य साबण आणि पाण्याने तुमची त्वचा नियमितपणे धुवा आणि स्वतःला चांगले कोरडे करा. विशेषतः त्वचेच्या घडी आणि पायाच्या बोटांच्या दरम्यान जिथे ओलावा जमा होऊ शकतो. श्वास घेण्यायोग्य कपडे घाला. हवा फिरू देण्यासाठी आणि त्वचेवर ओलावा जमा होण्यास कमी करण्यासाठी कापूससारखे सैल फिटिंग श्वास घेण्यायोग्य कापड निवडा. वैयक्तिक वस्तू सामायिक करणे टाळा. बुरशीजन्य संसर्गाचा प्रसार रोखण्यासाठी इतरांसोबत टॉवेल, कपडे किंवा वैयक्तिक सौंदर्य प्रसाधने सामायिक करणे टाळा. सार्वजनिक ठिकाणी चांगली स्वच्छता राखा. बुरशीजन्य संसर्गाचा धोका कमी करण्यासाठी जिम, शॉवर आणि स्विमिंग पूलसारख्या सार्वजनिक ठिकाणी संरक्षक पादत्राणे घाला. नखे स्वच्छ आणि ट्रिम करा. तुमचे नखे नियमितपणे ट्रिम करा आणि त्यांना स्वच्छ आणि कोरडे ठेवा, जेणेकरून खेळाडूंच्या पायाचे आणि नखांच्या बुरशीसारखे बुरशीजन्य संसर्ग टाळता येतील. तर या व्हिडिओमध्ये मी ज्यांना फंगल इन्फेक्शन होतं आणि त्याच्यावरती काही उपाय दिलेले आहेत घरगुती, तर याचा नक्कीच तुम्हाला फायदा भेटेल. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या कुटुंबातील मित्रांसोबत शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला म्हणजेच माझ्या Woman in wonderland या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओसह भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचे कुटुंब नेहमीच आनंदी राहा, निरोगी राहा. स्वतःची आणि कुटुंबाची नेहमी काळजी घ्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.